गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी गुंतवणूकदार होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असते ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत आणि 5,500 कंपन्यातून उत्तम कंपनी निवडण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. म्हणजे आपल्याला हवी असलेली कंपनी उत्तम आहे का हे पाहण्यासाठी त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील त्या कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होतं, तर त्या कंपनीच्या अभ्यासाचा आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिला की आपल्या बंधू भगिनींना त्या त्या कंपनीच्या शेअरमध्ये रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास प्राप्त होतो. तर मित्रांनो, परवा दिवशी मी ICICI bank ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओमध्ये मी आवाहन केले होते की तुम्हाला हवे असेल त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी HUL म्हणजेच हिंदुस्तान युनिलिव्हर ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण HUL म्हणजेच हिंदुस्तान युनिलिव्हर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व त्यावरून ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व का आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना 6 मुद्दे पाहणे गरजेचे असतात, परंतु त्या 6 मुद्दे पाहण्याच्या आधी एक कॉमन मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे एकूण मार्केटची स्थिती. मित्रांनो, एकूण मार्केटची स्थिती म्हणजे काय, तर निफ्टी निर्देशांक म्हणजेच आपल्या राष्ट्रीय शेअर बाजाराचा एक निर्देशांक आहे निफ्टी निर्देशांक.
तर त्या निफ्टी निर्देशांक हा आपल्या शेअर बाजारातील टॉप 50 कंपन्यांचा, म्हणजेच विविध क्षेत्रातील टॉप 50 कंपन्यांचा तो निर्देशांक असतो. तर मित्रांनो, निफ्टी निर्देशांक 23 जानेवारी 2026 ह्या दिवशी 25,048 या अंकाला बंद झालेला आहे. म्हणजेच निफ्टी निर्देशांक 25,048 या अंकाला बंद झालेला आहे. परंतु निफ्टी निर्देशांकाचा 52 वीक हाय अंक जर बघितला तर तो होता 26,373. म्हणजेच काय, तर 52 वीक हाय ह्या अंकापासून निफ्टी निर्देशांक आज 1325 अंकांनी खाली आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर निफ्टी निर्देशांक हा 52 वीक हायपासून सुमारे 5.2% खाली आहे. म्हणजेच एकूण मार्केटचा अंदाज येण्यासाठी निर्देशांकाचा अभ्यास करणे गरजेचे असते. म्हणजे ह्यावरून काय कळतंय की एकूण निर्देशांक हा 52 वीक हायपासून 5.2% खाली आहे, म्हणजेच बाजारात मंदीचे वातावरण आहे. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे HUL, म्हणजेच हिंदुस्तान युनिलिव्हर. आणि मित्रांनो, हिंदुस्तान युनिलिव्हर ही company household and personal product ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, HUL ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्यासुद्धा आहेत. तर त्यांचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपन्यांची नावे कमेंट करा किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, हिंदुस्तान युनिलिव्हर ह्या कंपनीचा एक शेअर्स हा कंपनीचा एक शेअर्स 23 जानेवारी 2026 ह्या दिवशी 2412 रुपयाला क्लोज म्हणजे बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजार शेअर्स आहे तर तो शेअर्स 52 वीक हाय म्हणजेच 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो असतो 52 वीक हाय व 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली, तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, HUL ह्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती 2779 रुपये होती व 52 वीक लो किंमत होती 2136 रुपये आणि तो आज 2412 रुपयाला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, HUL ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास HUL ह्या कंपनीचा एक शेअर्स 2456 रुपयाला मिळत होता.
किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास HUL ह्या कंपनीचा एक शेअर्स 1901 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास HUL ह्या कंपनीचा एक शेअर्स 765 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, HUL ह्या कंपनीचे बाजार भांडवल आहे 5,66,735 करोड रुपये. म्हणजेच मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची शेअर बाजारातील संख्या गुणिले त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. म्हणजेच एकूण शेअर जर शेअर बाजारातील त्या कंपनीचे असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर हे बाजार भांडवलाच्या दृष्टीनं ही कंपनी लार्ज कॅप स्टॉक ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, म्हणजे ह्या कंपनीचे वर्गीकरण लार्ज कॅप स्टॉक असे होऊ शकते, कारण ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल 5,66,733 करोड रुपये, म्हणजे मार्केट कॅपिटल भरपूर जास्त आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. जे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालाय की तोटा झालाय व तो किती झालाय हे पाहणे. तर मित्रांनो, HUL ह्या कंपनीचं मागील 5 वर्षाचा नफा तोटा जर पाहिला तर 2025 साली 10,679 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 10,286 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 10,145 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 8,880 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 8,000 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते सध्या कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, HUL ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे सध्या गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, म्हणजेच त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 61.90% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहे DII, जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, जेच घरेलू गुंतवणूकदार संस्था, तर त्यामध्ये कोण कोण येतं? त्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा HUL ह्या कंपनीत 15.75% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII, म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा HUL ह्या कंपनीत 10.71% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण HUL ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, मित्रांनो, HUL ह्या कंपनीला 2021 साली 8,000 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 10,679 करोड रुपये झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढलेला आहे. त्यामुळेच ह्या कंपनीचा शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 2446 56 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 1901 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 765 रुपयाला मिळत होता, तोच HUL ह्या कंपनीचा एक शेअर्स आज करंट व्हॅल्यूला 2412 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर HUL ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 2456 रुपये गुंतवले असते, म्हणजे कमीत कमी 2456. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्या कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला आणि HUL ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 2456 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 1901 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 765 रुपये गुंतवलेले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 2412 रुपये झालेले आहेत. म्हणजेच आपण गुंतवलेल्या रकमेवर नफा मिळालेला आहे. ओव्हरऑल जर बघितलं तर 10 वर्षापूर्वी 765 रुपयेचे आज HULमध्ये 2412 रुपये झालेले आहेत. म्हणजे ह्या कंपनीनं सुमारे 3.15 पट एवढा रिटर्न्स दिलेला आहे. मित्रांनो, 10 वर्षात ह्या कंपनीनं सुमारे 3.15 पट एवढा रिटर्न्स दिलेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50% अधिक आहे. त्यामुळे प्रमोटर म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3, निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो? HUL ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होतोय, प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50% अधिक आहे. त्यामुळे ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्यात कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग, तसेच जागतिक मंदी, तसेच निगेटिव्ह बातम्या ह्या कोणत्याही कारणाने त्या कंपनीच्या शेअर्समध्ये म्हणजेच एकूण मार्केट खाली आल्यामुळे त्या कंपनीच्या शेअर्समध्ये जर पडझड होत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी खरेदीसाठी सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, HUL ह्या कंपनीचा शेअर्स 52 खायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या आपल्या ऐपतीनुसार HUL ह्या कंपनीत टप्प्याटप्प्याने रक्कम गुंतवण्यास सध्या काहीही हरकत नाही. HUL ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे मित्रांनो. तर HUL ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असलेल्या आपल्या बंधू भगिनींना उत्तम कंपनी निवडण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काहीच माहीत नाही त्यांनी आपण बनवलेले शेअर्स म्हणजे काय पासूनची जी एक नवीन स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे शेअर बाजार अभ्यासक्रम, तर त्याच्यात सुमारे 15 ते 16 व्हिडिओ आहेत. तर ज्यांना शेअर बाजाराचे प्राथमिक ज्ञान हवे आहे त्यांनी ते प्लेलिस्टमधील सर्व क्रमशः व्हिडिओ पहा ही विनंती. भारत माता की जय.